हे सीट प्रिडिक्शन नावाची जी चीज आहे ते सिफॉलॉजी आणि एक्झिट पोलच्या विज्ञानमध्ये नाहीच आहे, मुळीच नाही, मुळीच नाही.
येतच बरं.
त्याचा त्याचा पार्ट नाही, ते फक्त एक्स्ट्रापोलेशन आहे. एक्झिट पोलचा सायन्स किंवा सर्वेचा सायन्स फक्त आणि फक्त वोट शेअर एस्टिमेशन वरती.
साधारण सर किती जणांना असे आणि साधारण काय पद्धतीचे प्रश्न विचारले जातात, ते किती जणांना विचारले जातात? कारण प्रत्येक राज्यामधली सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक, राजकीय परिस्थिती वेगवेगळी आहे. तर अशा वेळेला त्याच्यानुसार ते प्रश्न सगळे बदलत असतात की कसं असतं?
ते प्रश्न वेगळे असतात, राज्याचे राजकारणाचे आधार आधारावरती काय आहे ते प्रश्न वेगळे असतात. पण किती लोकांना इंटरव्ह्यू घ्यायचा हा स्टॅटिस्टिकल बेस आहे, तो पार्ट अगदी प्युअर सायन्स आहे.
बरं.
त्याच्यामध्ये ऍक्च्युली काय आहे, आता हा रेड पेन आहे आणि हा ब्लॅक पेन. आपण लोकांना आपल्याला हे सर्वे करायचा की भारतामध्ये किती लोकांना रेड पेन आवडतं आणि किती लोकांना ब्लॅक पेन आवडतं, असं आपल्याला सर्वे करायचं. ओके, तर सबंध भारताचा आणि आम्ही लोक एकशे पन्नास कोटी,
हं. बरं.
किती सॅम्पल घ्यायचे, किती आवश्यक आहे, तर स्टॅटिस्टिक्स विज्ञानचं मुळे मी तुम्हाला वैज्ञानिक प्रामाणिकतेने तुम्हाला सांगतो, फक्त वन थाउजंड टू हंड्रेड एक हजार दोनशे इंटरव्ह्यू सबंध भारतात केले तर आपल्याला प्लस मायनस तीन पर्सेंटचे व्हेरिएशन मध्ये नाईन्टी फाईव्ह पर्सेंटचा कॉन्फिडन्स इंटरव्हल मध्ये हे आपल्याला एस्टिमेशन मिळणार.
बरं. हां.
याचा अर्थ काय, सपोज करा आपल्या सर्वेमध्ये आला की सिक्स्टी पर्सेंट लोक म्हणतात की आम्हाला ब्लॅक पेन आवडते आणि चाळीस टक्के लोक म्हणतात की आम्हाला रेड पेन. याचा अर्थ असा आहे की ही एक्सरसाइज आम्ही शंभरदा केली तर शंभरदा केली तर ninety five out of hundred times आम्हाला रिझल्ट या जे रिझल्ट आला त्याचाच प्लस मायनस तीन पर्सेंटच्या व्हेरिएशन मध्ये येणार.
बरं, बरं, बरं. ओके.
ओके, म्हणजे सिक्स्टी पर्सेंटला हा ब्लॅक पेन आवडते म्हणजे काय, plus minus three, fifty seven to sixty three पर्सेंटची रेंज येणार.
हां. ठीक. बरं.
Ninety five out of hundred times आम्ही लोकांनी हीच एक्सरसाइज आत्ताच केली शंभर टक्का.
बरं.
आणि चाळीस टक्के रेड पेन म्हणजे काय, thirty seven to forty three percent असं.
forty three. बरोबर.
तर आता हे रेड आणि ब्लॅक न म्हणून हे पार्टी तुम्ही विचार करा की ही पार्टी ए आणि ही पार्टी बी.
हं.
तर पार्टी ए आणि पार्टी बी चा जे वोट शेअर आहे ते vote share estimate plus minus three पर्सेंटचे रेंजमध्ये शंभरदा विचारलं तर शंभरदा पैकी म्हणजे नाईन्टी फाय टाइम्स तो रिझल्ट त्या रेंजमध्येच येणार असं.
हं. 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 ओके. बरं.
तर ही वैज्ञानिक प्रामाणिकता त्याची रिझल्टची अशी आहे.
हं.
याच्यामध्ये काय प्रॉब्लेम असतं वोट शेअरमध्ये की जेव्हा ऍक्च्युअल रिझल्ट जे आहे ते रिझल्ट मध्ये पार्टी ए आणि पार्टी बी चा गॅप थ्री पर्सेंटच्या पैकी जास्त आहे तर आपण अगदी क्लिअरली कळतं की कुठे रिझल्ट जाऊन राहिले, कोणत्या डायरेक्शन मध्ये रिझल्ट येऊ शकतात.
हं.
पण त्याच्यापैकी कमी मार्जिन असलं जे आपल्या स्टॅटिस्टिकल सॅम्पलचा मार्जिन ऑफ एररचा आतमध्ये असलं तर त्याच्यामध्ये प्रॉबेबिलिटी दोघांची असते.
हं. बरोबर.
तर त्याच्यामध्ये अगदी की नाही नाही हाच रिझल्ट येऊन राहिला आहे, हाच रिझल्ट येणार असं म्हणायमध्ये आपल्याला रिझर्वेशन्स असतात. म्हणजे की नाही, हे म्हणायचं की पार्टी ए आपल्या आपल्या सर्व्हे सॅम्पलमध्ये पार्टी ए हे दोन टक्के त्यांना वोट जास्त मिळून राहिले पार्टी बी पासून, पण हा विदिन मार्जिन ऑफ एरर आहे ना, आपल्याला हे दुसरा पण असू शकते, म्हणजे असं इतकं जास्त मार्जिन नाही.
हं.
ते आपल्याला ऑलवेज ते एक आपल्या डोक्यात पण ठेवायचं आणि म्हणायचं असं.
मगाशी तुम्ही म्हणालात की हे अ, म्हणजे किती वोट शेअर आहे याच्यासाठी सेफॉलॉजी वापरली जाते. पण आपल्याकडचे जे लोकशाहीचं सगळं गणित आहे ते जागांवरती ठरतं. म्हणजे लोकसभेत कोणाच्या जास्त जागा येतात किंवा विधानसभेत किंवा महापालिकेत कोणाच्या किती जास्त जागा येतात त्याची सत्ता. तर तसं मग त्या दृष्टीने काही अभ्यास होतोय, सुरू आहे किंवा की बाबा ज्याच्यातून आपण जागांचा अंदाज मांडू शकू, म्हणजे साधारण अधिक जवळ जाणार.
नाही, जागांचा अंदाज म्हणजे असं आहे की अगेन याच मी उदाहरण तुम्हाला दोन पेनचं उदाहरण देतो. आता पूर्ण भारताच करता आम्ही एक हजार दोनशे लोकांना इंटरव्ह्यू केला. तुम्ही असा विचार करणार की बरं मला महाराष्ट्राचा डेटा चाहिए हवं, तर महाराष्ट्राचा डेटा करता आम्हा लोकांना महाराष्ट्रामध्ये एक हजार दोनशे लोकांचा इंटरव्ह्यू करावा लागला.
हं. हं, हं.
मग तुम्ही म्हणाल बरं मुंबई रिजनमध्ये मी सांगू शकणार नाही, त्याच्याकरता मला मुंबई रिजनमध्ये एक हजार दोनशेचा इंटरव्ह्यू लागेल.
बरोबर. बरोबर.
आणि मुंबई रिजनमध्ये तुम्ही म्हणणार की मला हा लोकसभेत मुंबई नॉर्थमध्ये काय होणार तर मी सांगू शकणार नाही, त्याच्याकरता मला मुंबई नॉर्थमध्ये एक हजार दोनशे लोकांचा इंटरव्ह्यू.
नाही ना.
मग त्याच्यामध्ये कोणतीही विधानसभामध्ये तुम्ही विचारणार तुम्ही सांगू शकणार नाही, त्या विधानसभामध्ये मला एक हजार दोनशेचा इंटरव्ह्यू करावा लागेल आणि त्या विधानसभाच्या आतमध्ये कोणत्या वॉर्डमध्ये काय ट्रेंड मी सांगू शकणार नाही, त्याच्याकरता त्या वॉर्डच्या आतमध्ये मला एक हजार दोनशे. तर हे थंब रूल असतं, smaller the universe larger the sample size.
बरं.
म्हणजे एक वॉर्डचा फीडबॅक करता पण मला एक हजार दोनशे सॅम्पल त्या वॉर्डमध्ये घ्यावे लागतील किंवा सबंध भारताचं तुम्हाला फीडबॅक द्याकरता पण एक हजार दोनशे लागेल.
हं. दोनशेच घ्यावे.
तर कोणत्या युनिटवरती आम्ही अनालिसिस करतो त्या युनिट वरती हे इम्पॉर्टंट आहे. तर कोणाला इतकं जास्त मोठा असाइनमेंट मिळाला की प्रत्येक कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये त्यांनी इतके सॅम्पल केले आणि प्रत्येक कॉन्स्टिट्युएन्सीचा एक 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 मोजून रिझल्ट घेतला तर सीटची प्रामाणिकतेने मध्ये जास्त अॅक्युरेसीनी प्रिडिक्शन होऊ शकते.
हं. बरोबर.
पण इतका जास्त सॅम्पल त्याच्यामध्ये जितके पैसे खर्च होतात ते कोणी कमिशन करत नाही. पॉलिटिकल पार्टीज करतात, त्यांचं ठीक आहे, म्हणजे त्यांचे जे लोक जे काम करतात त्या लोकांना जास्त कॉन्स्टिट्युएन्सी लेवलचे सर्व्हेचं काम मिळतं, तर त्यांना जास्त इन्फॉर्मेशनही त्यांच्याजवळ जास्त असते. तर पण सीटमध्ये असं इतकं मोठं काम करून त्याचा बजेट इतकं नसतं. तर बजेट कशाचं असतं की आम्ही स्मॉलर सॅम्पल करू आणि वोट शेअरचा एस्टिमेट घेऊ आणि वोट शेअरचा एस्टिमेट घेऊ, त्यांना मॅथमॅटिकल एक्स्ट्रापोलेशन की सीट शेअरमध्ये काय होऊ शकते. असं असं वोट शेअर आला होता या राज्यात गेल्या दहा इलेक्शनमध्ये, तर असे असे रिझल्ट आले होते.
बर.
सध्या हा वोट शेअर आहे तर कसे रिझल्ट येऊ शकतात, त्याचा एक माझीचा जे ट्रेंड आहे, ट्रेंड लाईन आणि त्याचा एक फॉर्म्युला करून पुढचा आम्ही लोक प्रिडिक्शन करतो, असा प्रयत्न करतात लोक. पण कधी कधी अगदी ॲक्युरेट असतं, कधी कधी रेंजमध्ये येतं. माझं असं म्हणणं आहे की वोट शेअर ॲक्युरेटली सांगितलं आणि आम्ही हे सांगितलं की कोण कोणती पार्टी पुढे आहे, कोणते जिंकण्याची शक्यता जास्त आहे, ते क्लिक केलं आणि कन्झर्वेटिव्ह एस्टिमेट द्यायचं. कन्झर्वेटिव्ह म्हणजे त्याच वोट शेअरवरती नॉर्मल मेजॉरिटी पण येतं, थ्री फोर्थ मेजॉरिटी पण येतं.
बर.
ठीक आहे ना. अगेन प्रॉबेबिलिटीच्या वेळेला आम्ही लोक असं हेड टेल करतो ना, ते कसं हेड टेल मध्ये काय, शंभरदा करा, पन्नासदा हेड येणार आणि पन्नासदा टेल येणार, जनरली प्लस मायनस थ्री पर्सेंटचा आतमध्ये.
बर.
That is the probability, right. तसंच इलेक्शन मॅन्डेटचं असतं. इलेक्शन मॅन्डेटमध्ये पन्नास टक्के नॉर्मल इलेक्शन मॅन्डेट येतं, पन्नास टक्के स्वीपिंग मॅन्डेट येतं.
हम्म.
ठीक आहे. आम्ही लोक कन्झर्वेटिव्ह होऊन जे normal vote share seat share prediction आहे ते सीट शेअर प्रिडिक्शन करतो करतो आम्ही. आम्ही म्हणजे सी वोटर्स जितके लोक आहेत ते लोक असं. त्याच्यामध्ये नॉर्मल कोणी जिंकला, नॉर्मल विक्ट्री आली तर सगळ्यांना ठरते बरं ठीक आहे. पण एक्स्ट्रीम मध्ये दिलं आणि एक्स्ट्रीम रिझल्ट आला त्यावेळेला तर लोकांच्या डोक्यामध्ये नाही, ते एक्स्ट्रीम मध्ये तुम्ही प्रिडिक्शन केलं नव्हतं.
हम्म. हम्म. हां.
तर आपली अपेक्षा काय आहे एक्झिट पोल पासून? तर अपेक्षा गलत आहे. अपेक्षा काय आहे? अपेक्षा हे हवी आपल्याला की काय ब्रॉड ट्रेंड काय आहे, नंबर वन, इश्यूज काय आहे, डेमोग्राफिक जे व्हेरिएबल्स आहे, स्त्री पुरुष, कोणत्या जात, कोणत्या धर्माचे लोक, कोणत्या एज ग्रुपचे लोक, काय इन्कम ग्रुपचे लोक करतात, त्यांच्या मनात काय आहे, गृहिणी जितके आहेत त्यांच्या मनात काय आहे, जे ज्यांच्याजवळ रोजगार नाही आहे त्यांच्या मनात काय आहे, जे अजून कॉलेजमध्ये आहे त्यांच्या मनात काय आहे, जे रिटायर्ड झाले त्यांचं, हे डिटेल्स जे आहे एक्झिट पोलसी किंवा ओपिनियन पोलसी ऍक्च्युअल जे युजेस आहे ते त्याचा करतात.
वयोगटातले लोक. बरोबर.
त्याला पश्चिममध्ये जे आहे ते सीट वीट काही करत नाही त्याचा करतात.